मंडळी, जेवण बनवायचा कंटाळा आला की आपण ना काहीतरी काय झटपट होईल हा विचार करत बसतो. तर अशा वेळी अचानक डोक्यात येतं ते म्हणजे कुठला तरी भाताचा प्रकार करूयात. तर आज आपण पाहतोय मस्त असा सोयाबीन पुलाव म्हणू शकता किंवा सोयाबीन मसाले भात म्हणू शकता. अगदी चवीला भन्नाट लागतो, झटपट तयार होतो आणि भाताचा कुठलाही प्रकार असू द्या, सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे हा. त्यामुळं आणि एकदा बनवला ना असा घरभर मस्त मसाल्याचा सुवास पसरतो आणि सगळेजण म्हणतात वा आज काहीतरी स्पेशल बनवलं आहे. तर स्पेशल आणि मस्त असं आपण सोयाबीन पुलाव कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे मी सोयाबीन घेतलेले आहे, तर एक वाटी भरून तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. इथे मी 5 ते 6 जणं खाऊ शकतात इतक्या प्रमाणात बनवते. तर एक वाटी भरून सोयाबीन घेतले. तर याला ना पाण्यात भिजत ठेवायचं आहे आपल्याला, बाकीची तयारी होईपर्यंत हे छान असे पाण्यात भिजले जातात. तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये ठेवू शकता किंवा थंड पाण्यामध्ये ठेवलं तरी काही हरकत नाही. तर मस्त पाण्यामध्ये भिजत ठेवूया, तोपर्यंत बाकीची साहित्य पाहूयात आपण. इथे तेजपत्ते घेतलेत, लवंग घेतली, काळी मिरी घेतली, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, त्यानंतर टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, उभी मिरची घेतलेली आहे हिरवी काप करून, तर आणि उभा कांदा काप करून घेतलेला आहे. मस्त असं 2 कांदे घेतलेत. तर कांदा जास्त घातला ना अजून छान चव लागते. तर इथे ना मी तांदूळ घेतलेत, तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. तुम्ही पुलावाला जे वापरता ते घेऊ शकता किंवा मसाले भाताला जो वापरतो ते घेऊ शकता. आता झटपट बनवायचे म्हटल्यानंतर आपल्याला कुकरमध्येच बनवावं लागणार. तर इथे मी कुकर ठेवला गॅसवरती, त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलं. तेल तापलं की त्यामध्ये ना जिरी मोहरी घालून घ्यायची. छान अशी तडतडली की त्यामध्ये तेजपत्ता, लवंग, काळी मिरी आणि भरपूर असा कांदा घालून घ्यायचा. आणि त्यानंतर आलं लसणाची पेस्टसुद्धा घालून घ्यायची, बारीक म्हणजे उभ्या काप केलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. तर हे छानपैकी तेलामध्ये ना परतून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर याच्यामध्ये वाटाणा असेल, हिरवा वाटाणा, तर तोसुद्धा तुम्ही घालू शकता, त्याची चव अजून दुपटीने वाढेल. तर यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा ना छान असा परतून घ्यायचा. तर माझ्याकडे ना वाटाणा नव्हता म्हणून मी नाही घातले, तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर इथे मी धना पावडर घालते, गरजेनुसार घालायचं. तर इथे मी धना पावडर घालते थोडीशी. त्यानंतर लाल तिखट घालायचं थोडंसं आणि घरगुती मसाला घालायचा जो तुमचा असेल तो, आणि थोडासा गरम मसालासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर आपण खडे मसाले घातले त्यामुळे नाही घातला मी. आणि थोडीशी हळद पावडर घालायची किंवा तुम्ही यामध्ये थोडासा बिर्याणी मसालासुद्धा घालू शकता, त्याने पण चव अजून छान होईल. छान असं तेलामध्ये परतून झालं की आपल्याला यामध्ये घालायचे भिजवून घेतलेले सोयाबीन. आणि सोयाबीन स्वच्छ असे धुवून घ्यायचे पुन्हा पाण्याने आणि चांगले पिळून घ्यायचे, मगच घालायचं, कारण की त्याचा उग्रट वास असतो ना तो निघून जातो आणि चवीला छान लागतात. तर हे पण मसाल्यामध्ये ना छान असं परतून घ्यायचं आणि थोडीशी आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात.
आणि काय करायचं आहे, तांदूळ ना तुम्ही जर भिजत ठेवलं तर एकच शिट्टी घ्यायची कुकरची. 15 ते 20 मिनटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. भिजत ठेवल्यानंतर एकच शिट्टी घ्यायची कुकरची. जर नाही भिजवलं तर 2 शिट्ट्या घ्यायच्या. आणि पाणी किती घालायचं त्यामध्ये ते मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. तर हे बघू शकता, मस्त झाला आहे ना मसाला. अशीच भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता मस्त अशी. तर ते यामध्ये घालायचे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ. तर मी भिजत नव्हते ठेवले इथे, त्यामुळे मी 2 शिट्ट्या घेणार आहे. आणि पाणी किती घालायचं मेन म्हणजे ते सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. तर यामध्ये घालून घ्यायचं आणि तांदूळसुद्धा त्यामध्ये ना छान असा मिक्स करून घ्यायचा. तर पाणी घालताना ना प्रमाणात घालायचं, कारण कधी कधी जास्त झालं तर म्हणजे पूर्ण असं भातच आपला बिघडून जातो. तर आता काय करायचं आपल्याला, याला पाणी घालायचं याच्यामध्ये. आणि हे पाहू शकता पाणी किती घालायचं, तर मी 2 ग्लास घातलेत. म्हणजे भाताच्या ना एक म्हणजे आपलं इंच असतं ना, अर्धा इंच वरती पाणी घालायचं. आणि चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. तर अर्धा इंच पाणी वरती घालायचं. आणि भाताचा अंदाज तर प्रत्येकाला असतोच पाण्याचा किती घालायचं ते, त्यामुळे जास्त सांगायची काही गरज नाही. आता छानपैकी ना मस्त मिक्स करून घेतलं. थोडीशी कोथिंबीर घालूयात पुन्हा एकदा. आणि ना कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही अजून काही ॲडिशनल म्हणजे इन्ग्रेडियंट्स घालू शकता. तर झाकण लावूयात आणि मस्त अशा कुकरच्या शिट्ट्या घेऊयात 2. तर कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्या आणि थोडासा कुकर थंड होऊ दिला, म्हणजे त्याची शिट्टीतली वाफ पूर्णपणे काढून घेतली. आणि हे पाहू शकता मस्त असा जास्त कोरडा पण नाही आणि जास्त सुक्का पण नाही, असा मस्त असा तुम्ही सोयाबीन पुलाव म्हणू शकता किंवा सोयाबीन मसाले भात म्हणू शकता, असा तयार झालेला आहे. आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असता मस्त तयार झालेला आहे. तर पाहिलं ना मंडळी, किती सोपी आणि चवदार रेसिपी आहे. फक्त 10 मिनिटात तयार आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. अशीच झटपट आणि पौष्टिक रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, हसा आणि खुश राहा. बाय.